हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि श्रावणासारख्या पवित्र महिन्यामध्ये अशा कोणत्या तीन वस्तू आपल्याला चुकूनही कोणाला द्यायच्या नाहीत किंवा कोणाकडूनही घ्यायच्या नाहीत. या व्यतिरिक्त श्रावणामध्ये असे कोणते पदार्थ जे आहेत तर ते आपल्याला खायचे नसतात, ज्यामुळे आपल्या घरामध्ये दुःख, दारिद्र्य, गरिबी येते. याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार. तर पहा, आपण सर्वच जण कष्ट करत असतो, मेहनत करत असतो आणि त्या कष्टाचा मोबदला म्हणून आपल्याला आपल्या घरामध्ये जोही पैसा येतो, जीही लक्ष्मी येते ती स्थिर राहावी, टिकावी म्हणून आपण प्रयत्न देखील करत असतो. पण या ज्या छोट्या छोट्या चुका आपण करतो ना, तर त्यामुळे लक्ष्मी टिकण्याऐवजी ती निघून जाते. आपण कळत न कळतपणे आपल्या घरातील जी लक्ष्मी आहे तर ती इतरांना देत असतो आणि त्यामुळे या ज्या चुका आहेत तर त्या आपल्याला करायच्या नाहीयेत. कारण असं होतं की बऱ्याचदा आपण सगळं बघून इतरांना असं वाटतं की याचं सगळं कसं काय एवढं चांगलं आहे, किंवा आताची स्थिती बघून त्यांना असा अंदाज येत नाही की पूर्वी या व्यक्तीने किती कष्ट केले असतील आणि त्यामुळेच त्याचं एवढं सगळं चांगलं चाललेलं आहे, पूर्वी किती त्याने स्ट्रगल केलेली असेल हा विचार कोणीच करत नाही. आणि आता कसं काय बरं, सोशल मीडिया प्लॅटफॉर्म यामुळे आपण काय करतो की आपण काही घेतलं की आपल्या स्टेटस टाकायची आपल्याला सवय लागलेली असते. प्रत्येकालाच आपण आपलं घर घेतलं स्टेटस टाकतो किंवा सोशल मीडियावरती आपण शेअर करतो, आपला आनंद आपण शेअर करतो, पण आपल्या आनंदामध्ये प्रत्येकजण सहभागी असेल असं काही नाही. आपल्यावरती किंवा आपल्यासाठी प्रत्येक व्यक्ती आनंदी असू शकत नाही, त्यामुळे नजर लागते आणि नजरही लागतेच. आता म्हणजे म्हणून दाखवलं म्हणजेच नजर लागते असं नाही, तर मनामध्ये त्या व्यक्तीविषयी न कळतपणे हीन भावना, द्वेष भावना येणे, त्यामुळे आपली नजर लागत असते. म्हणजे सपोज मी जर एखाद्या विषयी काही म्हटलं की याचं कसं काय एवढं चांगलं, यांनी एवढं सगळं कसं काय घेतलं, माझ्याच बाबतीत असं का, तर मी कुठेतरी त्या व्यक्तीबद्दल नकारात्मक विचार करते किंवा द्वेष भावना व्यक्त करते, त्यामुळे त्या व्यक्तीला नजरही लागू शकते. आणि त्यामुळे मग काय होतं की अचानकपणे त्याच्या आयुष्यामध्ये असं काहीतरी घडतं की आजारपण येतात, दुःख संकट येतात, गरिबी येते आणि आपण काही जाणून बुजून केलेलं नसतं, पण या गोष्टी घडतात. कारण आपल्याही मनामध्ये कुठेतरी अशी द्वेष भावना आलेली असते की आपणही कष्ट करतो तरीही आपल्या मेहनतीला फळ का मिळत नाही. पण आपण हा विचार करत नाही की प्रत्येक व्यक्तीचं नशीब हे ती, ती घेऊन आलेली असते, प्रत्येकाच्या नशिबाने त्याला त्याच्या त्याच्या गोष्टी या मिळत असतात. नशिबासोबतच त्याचे कष्ट आणि मेहनत देखील असते आणि त्यामुळे कोणाशीही तुलना करून आपलं चांगलं होणार नाही.
आणि त्याचा वाईट करण्यातही काही अर्थ नाही, कारण त्यामुळे आपल्याला दोषच लागत असतो. आणि म्हणूनच या ज्या काही वस्तू तुम्हाला मी सांगणार आहे तर त्या आपल्याला चुकूनही कोणालाही द्यायच्या नाहीत किंवा इतरांकडनं आपल्याला घ्यायच्या नाहीत, जेणेकरून आपल्याला श्रावण महिनाभर त्याचा त्रास होईल. कारण प्रत्येक महिन्याचं वैशिष्ट्य आहे आणि श्रावण महिन्याचं तर खूप वैशिष्ट्य आहे. तर ही श्रावण महिन्यामध्ये सकारात्मकता, खूप शिवशक्ती जी आहे तर ती सक्रिय झालेली असते आणि त्यामुळे आपण या पवित्र अशा वस्तू, लक्ष्मीकारक अशा वस्तू चुकूनही कोणाला द्यायच्या नाहीत. तर सगळ्यात पहिली जी वस्तू ती म्हणजे बघा, जे काही आपलं पूजेचं सामग्री असते ती कोणालाही आपल्याला द्यायचं नाही. मग पूजेच्या सामग्रीमध्ये आता श्रावण महिना सुरू आहे तर महादेवांची पूजा उपासना आपण करत असतो. महिनाभर आपण बरेच जण बेल अर्पण करत असतो किंवा श्रावण सोमवारी एकशे आठ बेल आपण अर्पण करतो. जसं जमेल तसं प्रत्येक जण आपापल्या परीने सेवा उपासना करत असतो. काही जण ग्रंथाचं पारायण देखील करतात. तर हे जे पूजा सामग्री आहे, आता बऱ्याचदा काय होतं की आपणही इतरांकडे काही वस्तू मागतो. तुम्हाला श्रावण सोमवारी बेल नाही मिळत, आपण इतर शेजाऱ्यांकडनं वगैरे म्हणतो की बेलपत्र असेल तर द्या, तर त्याच्याकडून आणलेल्या बेलपत्र आपण अर्पण केल्यामुळे त्या व्यक्तीलाही त्याचा त्रास होत असतो आणि आपल्यालाही दुसऱ्यांकडनं आणलेल्या वस्तू अर्पण केल्यामुळे त्याचा आपल्याला फळ मिळत नाही. तर बघा, ही जी वस्तू आपण देवांना अर्पण करणार आहोत तर ती स्वतःच्या पैशांनी असावी. त्याचबरोबर आपण ज्या ग्रंथाचं पारायण करणार आहे तर ते देखील लक्ष्मीकारक असावं. ती आपली स्वतःची प्रॉपर्टी आहे आणि त्यामुळे ती वस्तू आपण इतरांना देणं खूप चुकीचं आहे. आता ते तुम्ही शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करत असाल आणि समोरच्या एखाद्या शेजारच्या बाईला ते पारायण करायचं आहे, तर तिने तुम्हाला मागितलं की मला या ग्रंथाचं पारायण करायचं आहे, तर तुमच्याकडे हा ग्रंथ असेल तर तर तुम्ही कळत न कळतपणे तो ग्रंथ जर तिला दिला तर तुम्हाला त्याचं फळ मिळणार नाही. शिवाय तिलाही त्याचा त्रासच होणार आहे, पारायणाचा फळ तर मिळणारच नाही, पण दोघांनीही त्याचे परिणाम भोगावे लागतात. आणि त्यामुळे कोणताही ग्रंथ असेल तर बघा, श्रावणामध्ये तर अनेक ग्रंथांचं पारायण केलं जातं. शिवलीलामृत ग्रंथ तर मी एक एक्झाम्पल दिलं, या व्यतिरिक्त जे जे पारायण करतो आपण, नवनाथ पारायण असेल किंवा गुरुचरित्र पारायण देखील श्रावणात केलं जातं, सत्यनारायण सुद्धा आपण करत असतो, सत्यनारायणाची पोथी किंवा आपल्याकडे ज्या लक्ष्मीकारक अशा वस्तू आहेत तर त्या चुकूनही आपल्याला इतरांना द्यायच्या नाहीत. यानंतर पुढची गोष्ट म्हणजे बघा, काही लोकांना कशी सवय असते की संध्याकाळच्या वेळेला ते काहीतरी मागायला येतात, जसं की दूध असेल, दही असेल, तर पहा इतर वेळेस आपण संध्याकाळच्या वेळी दही कोणाला देत नाही, पण श्रावणात या गोष्टी आवर्जून पाळायच्या आहेत. दूध, दही, तूप यासारख्या गोष्टी ज्या आहेत तर त्या चुकूनही कोणालाही द्यायच्या नाहीत. त्याचबरोबर लवंग, विलायची, धने यासारख्या लक्ष्मीकारक ज्या वस्तू आहेत तर त्या संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस कोणालाही चुकून द्यायच्या नाहीत. असं केल्याने आपण आपल्या घरातली लक्ष्मी जी आहे तर ती इतरांना देत असतो आणि कळत न कळत केलेल्या चुकांमुळे आपल्याला त्याचे परिणाम जे आहेत तर ते पुढे जाऊन भोगावे लागतात. संध्याकाळी दिवे लागण्याची वेळ असते आणि दिवे लागण्याच्या वेळेस अशा वस्तू आपण दिल्याने लक्ष्मी देखील रागावते आणि म्हणून या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला कायम लक्षात ठेवायच्या आहेत. यानंतर पुढची गोष्ट म्हणजे बघा, श्रावण महिन्यामध्ये आपण महादेवांना सगळ्या पांढऱ्या वस्तू अर्पण करतो, जसं पांढरी फुलं असेल, पांढरं वस्त्र असतील, तर या वस्तू सुद्धा आपण अर्पण करत असतो. यामागे कारण आहे की महादेवांना पांढऱ्या वस्तू ह्या अतिशय प्रिय आहेत.
आणि त्यामुळे आपल्या घरातलं पांढरं वस्त्र जे आहे तर ते इतरांना द्यायचं नाही. आता पांढरं वस्त्र म्हणजे काय, तर जे आपल्या पांढऱ्या रंगाचे कपडे असतात जे स्वतः आपण वापरतो तर ते कपडे सहज कोणी मागितले म्हणून चुकूनही आपल्याला ते द्यायचे नाहीत, पण तुम्ही दान करू शकता. तुम्हाला जर ती वस्तू तुम्ही वापरत नसाल, तुम्ही तो ड्रेस घालत नसाल, तर तुम्ही ती साडी घालत नसाल, म्हणजे ती साडी नेसत नसाल तर मग ती साडी स्वच्छ धुवून वगैरे तुम्ही दान करू शकता. दान करणं आणि उधार देणं या दोघांमध्ये सुद्धा खूप फरक आहे. तर मी आधी सांगितल्याप्रमाणे या वस्तू तुम्हाला कोणालाही द्यायच्या नाहीत आणि कोणाकडून तुम्हाला घ्यायच्या देखील नाहीत. तुमच्याकडे पांढऱ्या रंगाची साडी नसेल, ड्रेस नसेल तर तुमच्याकडे जो रंग आहे तर तो तुम्ही नेसा किंवा घाला. श्रावणामध्ये सगळेच रंग शुभ आहेत, फक्त काळा रंग सोडून काळा रंग हा महादेवांच्या पूजेमध्ये चालत नाही, कोणत्याच पूजेमध्ये काळा रंग चालत नाही. त्यामुळे काळा रंग तुम्हाला चुकूनही कोणालाही द्यायचा नाही किंवा कोणाकडूनही घ्यायचा नाही. तसेच श्रावण महिनाभर आपल्याला पांढऱ्या रंगाचं जे वस्त्र आहे तर ते इतरांकडनं घ्यायचं नाही, तसेच द्यायचं सुद्धा नाही. यानंतर पुढची गोष्ट म्हणजे बघा, आपल्या घरामध्ये असलेली घड्याळ, कोणाची परीक्षा असेल तर त्याच्याकडे घड्याळ नसेल तर तो चटकन आपल्याला म्हणतो की घड्याळ असेल तर दे, कारण परीक्षेच्या वेळेस कसं काय आपण मोबाईल वगैरे अलीकडे नसतात, म्हणजे मोबाईल आपल्याकडे चालत नाहीत. आजकाल मोबाईलमध्ये वेळ दिसते म्हणून बरेच जण घड्याळ सुद्धा वापरत नाहीत, पण परीक्षेच्या वेळेस घड्याळ आपल्याला लागतेच. पण हे सगळं वेळ ठरवत असते आणि चांगली वेळ आहे तर ती प्रत्येकाची वेगळी असते, वाईट वेळ प्रत्येकाची वेगळी असते. आपल्या हातातलं घड्याळ जे आहे तर ते कधी कोणाला देऊ नये. श्रावण महिना तर अत्यंत पवित्र असा महिना आहे आणि त्यामुळे तुमच्या हातातलं घड्याळ किंवा घरातलं घड्याळ जे तुम्ही वापरत नसाल तर तरी देखील आपल्याला कोणालाही ते द्यायचं नाही. त्याचबरोबर बंद पडलेलं घड्याळ देखील तुम्हाला घरामध्ये ठेवायचं नाही. तुमचं घड्याळ बंद पडलं असेल तर याचा अर्थ तुमची वेळ बंद पडते, त्यामुळे जर बंद पडलेलं घड्याळ तुमच्याकडे असेल तर ते तुम्हाला ताबडतोब टाकून द्यायचं आहे किंवा दुरुस्त करून आणायचं आहे आणि ही काळजी तुम्हाला श्रावण महिन्यामध्ये घ्यायची आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता लक्ष्मीकारक या ज्या वस्तू आहेत तर त्या आपण देणारच नाही, पण त्याचबरोबर आपल्याला श्रावण महिनाभर कोणाकडूनही पैसे उसने घ्यायचे नाहीत किंवा कोणालाही पैसे द्यायचे नाहीत. श्रावणामध्ये ही चूक आपल्याला अजिबात करायचं नाही. भलेही तुमच्याकडे पैसे कमी असतील पण तेवढ्याच पैशामध्ये तुम्ही तुमच्या घरातला खर्च भागवण्याचा प्रयत्न करा, थोडीशी काटकसर करा, पण इतरांकडनं उधार उसनवारी तुम्हाला करून दिवाळी साजरी करण्यात काही अर्थ आहे का? नाही. तर त्यामुळे तुमच्या घरात जे आहे तर त्यामध्ये समाधान मानायचं आहे आणि त्यामध्येच तुम्हाला तुमचे सणवार जे आहेत तर ते तुम्हाला करायचे आहेत. भलेही असं होऊ शकतं की तुमचे सणवार जे आहेत तर ते साजरे करण्यासाठी तुमच्याकडे पैसे नाहीत, मग गोडधोड करायला सुद्धा पैसे नाहीत, साधं दूध साखरेचा नैवेद्य जरी तुम्ही देवाला मनोभावे अर्पण केला तरी सुद्धा देव त्यामुळे प्रसन्न होतो. पण लोकांकडनं पैसे घ्यायचे, कर्ज वाढवून ठेवायचं, तर बघा अशा शुभ समयी आपण जर कर्ज घेतलं तर ते वाढत जातं आणि आपण ज्या काही गोष्टी करतो ना तर त्या दुपटीने वाढतात. म्हणूनच अशाच गोष्टी आपल्याला करायच्या आहेत आणि त्यामुळे आपल्याला आपल्या घरामध्ये सुख समृद्धी संपन्नता येईल, घरामध्ये गरिबी गरिबी घरामध्ये असलेली गरिबी दारिद्र्य जे आहे तर ते निघून जाईल. म्हणून कोणाकडेही पैसे आपल्याला उसने घ्यायचे नाहीत, कोणालाही उधार देखील आपल्याला द्यायचं नाही. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे, कारण असं केल्यामुळे आपलं आपण आपल्या घरातली लक्ष्मी समोरच्याला देतो आणि आपण स्वतःहून दारिद्र्य आणि दुर्भाग्य ओढवून घेत असतो. तुमच्याकडे पैसे असले तरी तुम्हाला स्वतः जवळच ते ठेवायचे आहेत, म्हणून तुम्ही कुठेही दान करत फिरायचं नाही. दान कधी करावं याला देखील मर्यादा आहे, त्यामुळे ही गोष्ट तुम्ही कायम लक्षात ठेवा आणि कोणती वस्तू कधी दान करावी हे देखील लक्षात असायला हवं. त्यानंतर बघा, आपण संपूर्ण श्रावण महिनाभर जे आहे तर त्या तामसिक पदार्थाचं सेवन करायचं नसतं आणि कांदा लसूण हे सुद्धा तामसिक पदार्थांमध्येच येतात. आणि त्यामुळे आता कसं आहे की प्रत्येक नियम प्रत्येकाला पाळणं शक्य नाही, पण किमान तुम्ही जरी हा नियम पाळला नसला म्हणजे कांदा लसणाशिवाय तुम्हाला जेवण जात नसेल तर तुम्ही वापरू शकता. पण आता हे जे कांदा लसूण आहे तर ते इतरांना द्यायचं नाही. कोणी जर कांदे संपलेले असतील, लसूण संपलेला असेल तर अचानकपणे आपल्या घरामध्ये मागायला आलं तर त्यांना या दोन वस्तू आपल्याला चुकूनही द्यायच्या नाहीत. भलेही तुमच्या भावकीतले लोक असतील किंवा तुमच्या घराच्या शेजारचे लोक असतील, कारण घर वेगळं झालं, चूल वेगळी झाली की ते कुटुंब सुद्धा वेगळं होतं. त्यामुळे तुम्हाला ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे आणि तुम्हाला तुमच्या घरातल्या या ज्या वस्तू आहेत तर त्या चुकूनही कोणालाही द्यायच्या नाहीत. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणत्या अशा वस्तू आहेत ज्या आपल्याला श्रावण महिनाभर आपल्याला चुकूनही खायचं नाहीत. तर हे पदार्थ श्रावण महिन्यामध्ये खाऊ नयेत हे सगळ्यांनाच माहिती आहे की श्रावण महिनाभर मांसाहार करू नये, कारण मांसाहार हा करण्यामागे तसं शास्त्रीय म्हणजे सायंटिफिक कारण देखील आहे आणि धार्मिक दृष्ट्या पण त्याचं कारण आहे की श्रावण महिना अतिशय पवित्र असतो आणि त्यामुळे आपण मांसाहार करत नाही. पण तुम्हाला किती आजार असेल, काही असेल तरी देखील मांसाहारावरती देखील रोग पडलेला असतो, तर हे सुद्धा एक शास्त्रीय कारण आहे, त्यामुळे मांसाहार हा करू नये. मासे देखील या काळामध्ये त्यांची प्रजनन क्रिया सुरू असते, त्यामुळे मासे देखील खाल्ले जात नाहीत. तर या गोष्टी आपल्याला पाळायच्या आहेत. शिवाय या व्यतिरिक्त काही पालेभाज्या असतात तर त्या देखील पावसाळ्यात खाऊ नयेत, त्यामुळे ऍसिडिटी वाढते, शिवाय आपल्याला रोगराई होण्याची सुद्धा शक्यता असते, कारण पालेभाज्यांवरती रोग वाढलेला असतो. त्याचबरोबर बघा, पत्ताकोबी असेल, फुलकोबी असेल, यामध्ये सुद्धा अळ्या असतात. ज्या काही भाज्या आहेत तर त्या घरामध्ये पावसाळ्यामध्ये बनवू नयेत, त्याऐवजी तुम्ही डाळींचा जास्तीत जास्त वापर करा. पावसाळा जोपर्यंत सुरू आहे तोपर्यंत रोगराई वाढलेली असते, त्यामुळे ज्या काही पालेभाज्या तसेच मांसाहार जो आहे तर तो श्रावण महिनाभर संपूर्ण महिना आपल्याला करायचा नाही. आणि या ज्या गोष्टी आहेत तर त्या आपल्याला कोणालाही द्यायच्या नाहीत किंवा कोणाकडूनही घ्यायच्या नाहीत. अतिशय छोट्याशा माहितीसह आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.